हुंड्यासाठी सासूकडून होणाऱ्या छळाला कंटाळून उच्चशिक्षित महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना हडपसर परिसरातील हंडेवाडी भागात घडली. या प्रकरणी सासूविरोधात काळेपडळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपिका जाधव असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत दीपिकाच्या वडिलांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सासू द्वारका जाधव हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपिका आणि प्रमोद यांचे आठ वर्षांपूर्वी लग्न झाले होते. दीपिकानं कृषीविषयक पदवी मिळवली आहे. लग्नानंतर ती एका खासगी कंपनीत नोकरी करत होती. तिचा पती शासकीय कार्यालयात लिपिक आहे. त्यांना एक मुलगा आहे. लग्नानंतर सासू द्वारका हिनं दीपिकाला हुंड्यासाठी त्रास देण्यास सुरुवात केली. विवाहात हुंडा कमी दिल्याचं सांगून तिला टोमणे मारण्यात आले. तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. तिच्याकडे पैशांची मागणी करण्यात आली. छळ असह्य झाल्यानं दीपिकानं शुक्रवारी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली, असे तिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार पुढील तपास करतायत.